उठायला उशीर झाला की टिफिन करायला सुद्धा उशीरच होतो. डब्याला काहीही द्या, माझे मुलं डब्बाच खात नाही, ही सुद्धा बऱ्याच पालकांची कंप्लेंट असते. तर चला, उठायला उशीर झाला, टिफिन करायला उशीर झाला तरी सुद्धा झटपट आणि टेस्टी सोया buns आपण आज बघणार आहोत. तर चला, इथे दीड कप सोयाबीन गरम पाण्यामध्ये दहा मिनिटं भिजवून घेतलेले आहेत आणि त्यातील पूर्ण पाणीसुद्धा काढून घेतलेलं आहे. या साईजच्या वाटीने दीड वाटी सोयाबीन मी भिजवून घेतलेलं होतं आणि त्यातील पाणीसुद्धा काढून घेतलेलं आहे. आता हे सोयाबीन आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. सोयाबीनमध्ये भरपूर प्रोटीन असतं, म्हणून सोयाबीनचा जास्तीत जास्त टिफिन मुलांना द्यायला हवा. तर त्याच्याबरोबरच दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा सोलून टाकलेला आहे. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि बघा या पद्धतीने मिक्सरला पाणी न टाकता सरसरीत असं दळून घेतलेलं आहे. बघत असाल, मूठ बांधली तरीसुद्धा सोयाबीनची इथे चांगली बाइंडिंग तयार होत आहे. याच्यामध्ये एक बारीक कापलेला कांदा आणि एक शिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहे, तुम्ही लाल मिरची टाकू शकता. इथे बाइंडिंग देण्यासाठी दोन चमचे बेसन पीठ आणि तीन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जर घरामध्ये चॉपर असेल तर सोयाबीन, शिमला मिरची, कांदा सर्व एकत्र चॉपरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता, म्हणजे आणखीन इथे वेळ वाचणार आहे. आता सर्व मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये चार चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर टाकलेली आहे, त्याच्यामुळे बाइंडिंगसुद्धा येणार आहे आणि आपले सोयाबन्स हे क्रिस्पीसुद्धा बनणार आहेत. कॉर्नफ्लॉवर पावडर मिक्स झाली की याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. खूप पातळ असं बॅटर बनवायचं नाही. तर बघा, पाणी टाकून इतपत पातळ मी बॅटर बनवलेलं आहे. फक्त पीठ मिक्स करून घेतलेले आहेत आणि घट्ट सरस पीठ इथे मळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये गहूचं पीठ, तांदूळचं पीठ सुद्धा ॲड करू शकता, आणखीन भाज्या सुद्धा टाकू शकता. मुलं जे भाज्या खात नाहीत त्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. मी इथे चवीनुसार मीठ टाकलं आणि मिक्स करून घेतलं. याच्यामध्येच सोया सॉस, टोमॅटो केचप सुद्धा ॲड करू शकता, म्हणजे आणखीन सोयाबीनची टेस्ट इथे वाढत असते. तर मी इथे सर्व मिक्स करून घेतलं. आता पटापट आपल्याला सोयाबन्स बनवून घ्यायचे आहेत. हेच पीठ थोडंसं घट्टसर मळून याचे तुम्ही सोयाबीनचे पराठेसुद्धा बनवू शकता किंवा सोयाबीनचे थालीपीठसुद्धा बनवू शकता. इथे बघत असाल, अतिशय घट्टसर आपण पीठ लावलेलं आहे, अजिबात पीठ पातळ केलेलं नाही. तर मी इथे नॉर्मल एक पॅन घेतलेला आहे, तुम्ही फोडणीचं भांडंसुद्धा घेऊ शकता. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं, तेल सगळीकडे स्प्रेड करायचं आणि आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते या पद्धतीने टाकायचं आहे. थोडासा जाडसरच आपण बन बनवणार आहोत. पातळ आवडत असेल तर पातळ केला तरी चालेल. हे पीठ आणखीन थोडंसं पातळ करून नॉर्मल तव्यावरती धिरडे काढून घेतले तरी चालतील. तर मी ते थोडासा जाडसर बन स्प्रेड केलेला आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. तीन मिनटं झाकण ठेवली, वाफ काढली आणि बघा इथे साईड्स थोड्याशा क्रिस्पी झालेल्या आहेत. पुन्हा अर्धा चमचा तेल टाकलं आणि बघा याला या पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजूसुद्धा भाजून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये मका टाकू शकता, कोबी टाकू शकता, फ्लावर टाकू शकता, गाजर टाकू शकता. तर बघत असाल सोयाबीन अतिशय क्रिस्पी झालेला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे त्याच्यामुळे थोडासा डार्क कलर त्याला आलेला आहे. सुरुवातीचा एक बन बनवून झालेला आहे. आता दुसरासुद्धा त्याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे. एवढ्या पिठामधून टोटल दोन बन तयार झालेले आहेत. हे बन बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि अतिशय टेस्टी होतात, त्याच्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात आणि सोयाबीन आणि ज्वारीच्या पिठामध्ये भरपूर असं प्रोटीनसुद्धा असतं. तर चला दुसरासुद्धा याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे आणि इथे आपले अतिशय सोपे आणि टेस्टी सोया buns बनवून झालेले आहेत. बघत असाल अतिशय क्रिस्पी असे buns तयार झालेले आहेत, कुठेही तुटलेले नाहीत आणि दोन्ही साईड चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. सोया buns प्रमाणे सोयाबीनची चटणी आणि सोयाबीनची भजी याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत, त्यांची सुद्धा लिंक इथे कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा, उठायला उशीर झाला किंवा नाश्ता बनवायला उशीर झाला तर या पद्धतीने टिफिनसाठी नाश्त्यासाठी झटपट रेसिपी बनवू शकता. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.